जिल्ह्यात दोन आठवड्यात तीनशे बासष्ट जण आंतरराष्ट्रीय प्रवास करून आले आहेत. यापैकी पन्नास प्रवाशांसोबत आरोग्य विभागाचा संपर्क न झाल्याने चिंता वाढली आहे. तीनशे बारा प्रवाशांचा संपर्क झाला असून यापैकी तीनशे सात प्रवाशांचे स्वॅब निगेटिव्ह आले आहेत. अन्य नमुन्यांचे अहवाल प्रतीक्षेत आहे. या प्रवाशांना आठ दिवस क्वारंटाईन ठेवण्यात येत असल्याचे आरोग्य विभागाने सांगितले. जिल्ह्याच्या वेशीवर ओमायक्रॉन धडकल्यानंतर आरोग्य विभागाच्या हालचाली गतिमान झाल्या. या नव्या व्हेरियंटचा संक्रमण दर अधिक असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे जिल्ह्यात परतणाऱ्या सर्व प्रवाशांची चौकशी व आठ दिवसांनी त्यांचे स्वॅब घेणे व त्यांना क्वारंटाईन ठेवणे आदी प्रक्रिया आरोग्य विभाग करीत आहे. साथ रोग कक्षाला प्रथम प्रवाशांची यादी प्राप्त होते. त्यानंतर मनपा व ग्रामीण अशी विभागणी करण्यात येऊन त्यांचा पत्ता व फोन नंबरद्वारे प्रवाशांशी संपर्क केला जात आहे. अद्याप जिल्ह्यात परतलेल्या पन्नास प्रवाशांसोबत आरोग्य यंत्रणेचा संपर्क झालेला नाही. यात महापालिका क्षेत्रातील अडोतीस व ग्रामीणमधील बारा जण असल्याचे आरोग्य विभागाने सांगितले. यामध्ये काही प्रवाशांची घरे कुलूपबंद तर मोबाईल क्रमांक संपर्काबाहेर असल्याने अशा प्रवाशांची माहिती पोलीस आयुक्तांनाही देण्यात आलेली आहे. यामध्ये हाय रिस्क देशातील किती प्रवासी आहेत याची माहिती अद्यापपर्यंत उपलब्ध होऊ शकली नाही. विद्यापीठाचे प्रयोगशाळेत ओमायक्रॉनचा संशयित जीन शोधण्यासाठी आवश्यक असलेली किट सध्या उपलब्ध नाही. याकरिता आवश्यक दोन किट दोन ते तीन दिवसात उपलब्ध होणार असल्याचे विद्यापीठ प्रयोगशाळेचे समन्वयक डॉक्टर प्रशांत ठाकरे यांनी सांगितले.
सध्या ओमायक्रॉनसाठी आपण जे आपल्याकडे जेवढे पॉझिटिव्ह सॅम्पल्स येतात व सी टी व्हॅल्यू तीस किंवा त्याच्या अगोदर खाली असते ते सॅम्पल्स सध्या आपण एन आय व्हीला पाठवून राहिलो. पण एन आय व्हीला हे सॅम्पल्स पोहोचल्यावर प्रायोरिटी त्यांच्याकडून डिसाईड केली जाते. जर त्यांच्यामध्ये ट्रॅव्हल हिस्ट्री असेल किंवा कॉन्टॅक्ट हिस्ट्री असेल इमिडिएट पॉझिटिव्हची तर त्यांना सॅम्पल प्रायोरिटीवर प्रोसेसिंग केले जाते. परंतु सध्या आपल्याकडे असल्या कोणत्याच प्रकारचं फॉरेन ट्रॅव्हलर्स जे आहे ते पॉझिटिव्ह अजून आलेले नाहीत, त्यांच्यामुळे प्रायोरिटी सिक्वेन्सिंग तिथे लागलेलं नाही. ओमिक्रॉनसाठी जी एस जीन ड्रॉप किट पाहिजे आपल्याला, त्याची ऑर्डरची प्रक्रिया आज पूर्ण होऊन जाईल. बहुतेक एक ते दोन दिवसामध्ये आपल्याकडे ती किट प्राप्त होऊन जाईल. त्याच्यानंतर आपल्याकडे जिल्ह्यामध्ये जेवढे काही पॉझिटिव्ह सॅम्पल्स होतात त्याला आपल्याला स्क्रीन करता येईल. एस जीन ड्रॉपआउट जर असेल तर आपण त्याला सिक्वेन्सिंगला पाठवताना प्रायोरिटी बेसिसवर सिक्वेन्सिंग करण्यात यावं असं आपण त्यांना नमूद करू शकतो. आपल्याकडे सध्या होल जिनोम सिक्वेन्सिंगची फॅसिलिटी नाही आहे, परंतु आपला प्रस्ताव एक दोन दिवसात जिल्हा प्रशासनाकडे सादर होईल. सदर लॅब जर प्रस्ताव मंजूर झाल्यास सदर लॅब ही एन आय व्हीला सॅटेलाईट लॅब म्हणून जाईल, म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरॉलॉजीला ही सॅटेलाईट लॅब म्हणून जाईल. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये एन आय व्ही he main lab आहे आणि त्याच्यानंतर एन आय व्हीच्या थ्रू ही एन्साकॉकला जातात. आता जेवढ्याही लॅबोरेटरीज महाराष्ट्रात आहेत त्या सगळ्या एन आय व्हीला रिपोर्ट करतात. तर एन आय व्ही he hub राहील आणि आपली एक सॅटेलाईट लॅब राहील. तर अजून आपला प्रस्ताव आता उद्या सबमिट होईल, परंतु सदर लॅब उभी करायला थोडा वेळ लागू शकतो. पण ही सोय जर आपल्याकडे झाली तर आपल्या विदर्भामध्ये असली कोणतीही लॅब नाही व सर्व विदर्भाचे सॅम्पल्स आपल्याच इथे प्रोसेस करता येईल व त्यांचे रिझल्ट्स लवकर मिळण्याला आपल्याला मदत होईल, कारण एन आय व्हीला रश खूप जास्ती आहे. ठीक.
Vidarbha news bureau, Amravati.